नमस्कार, Maharashtralive24मध्ये आपले सहर्ष स्वागत. सध्या महाराष्ट्रात जे काही चाललं आहे ते अतिशय भयावह आहे. कायद्याचे रक्षण करणाऱ्यावरच जर हल्ले होत असतील तर मग सामान्य जनतेचे रक्षण कोण करणार? काल अंबेजोगाई येथे एका महिला वकिलावर करण्यात आलेली अमानवी मारहाण, कराडच्या ढेबेवाडीमध्ये पोलीस बांधवावर क्षुल्लक कारणावरून करण्यात आलेला हल्ला आणि पुण्यात मद्यधुंद अवस्थेतील व्यक्तीकडून पोलिसांची कॉलर धरून करण्यात आलेली अरेरावी, या तिन्ही घटना म्हणजे महाराष्ट्राच्या बिघडलेल्या कायदा सुव्यवस्थेची ठळक आणि धक्कादायक उदाहरण आहे. ही केवळ काही उदाहरणं आहेत, मात्र अशा घटना राज्यात राजरोस घडत आहेत. राज्यात दिवसेंदिवस वाढत चाललेली गुन्हेगारी, निर्ढावलेली हिंसक प्रवृत्ती आणि त्यावर कळस म्हणजे स्तुत असलेले सरकार पाहून दिवसाढवळ्याही बाहेर पडणे मुश्किल होऊन बसणार आहे. हा सारा प्रकार महाराष्ट्र.